Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नंदुरबार रेल्वे भुयारी मार्गावरील पाणी साचण्यावर उपाय, तृतीयपंथीयांना रोजगारासाठी कॅफे प्रकल्प मंजूर. वाहतूक सुलभता आणि सामाजिक समावेशनासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांची बैठक. नंदुरबार जिल्ह्यातील रेल्वे भुयारी मार्गावरील पाणी साचणे आणि वाहतुकीतील अडथळे दूर करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात आज महत्वाची बैठक झाली. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी बैठकीचे अध्यक्षस्थान भूषविले. या बैठकीत रेल्वे विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, नगर परिषद तसेच स्थानिक प्रशासनाचे अधिकारी उपस्थित होते. बैठकीत नवापूर, नंदुरबार तालुक्यातील भुयारी मार्गांमध्ये पाणी साचण्याची समस्या व वाहतुकीतील अडथळे दूर करण्यासाठी तातडीच्या उपाययोजना आखण्यात आल्या. जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट निर्देश दिले की पुढील तीन महिन्यात सर्व निचरा कामे पूर्ण करावीत आणि नागरिकांच्या वाहतुकीस कोणताही अडथळा येऊ नये. सर्व भुयारी मार्गावर ड्रेनेज चॅनल आणि सांडपाणी व्यवस्थापनाची कामे युद्धपातळीवर सुरू करण्याचे ठरले. रेल्वे विभाग आणि स्थानिक प्रशासनाने संयुक्त नियोजन करून वेळापत्रक निश्चित करावे, तसेच वाहतूक सुरक्षित आणि सुलभ राहील याची नियमित देखरेख ठेवावी, असेही सांगितले. सामाजिक समावेशनाच्या दिशेने नंदुरबार रेल्वे स्टेशनवर तृतीयपंथी व्यक्तींनी चालविणाऱ्या कॅफे सुरू करण्याचा प्रस्ताव मंजूर झाला. या उपक्रमाद्वारे तृतीयपंथी समाजाला रोजगार निर्मिती, स्वावलंबनाची संधी आणि सामाजिक सन्मान मिळेल, असे प्रशासनाने सांगितले. डॉक्टर मिताली सेठी यांनी सांगितले, वाहतूक सुलभता आणि सामाजिक समावेशन प्रशासनाच्या विकास दृष्टिकोनाच्या केंद्रस्थानी आहेत. प्रत्येक नागरिकाला सुरक्षित, सन्माननीय आणि सोयीस्कर सुविधा मिळणे ही खरी प्रगती आहे. हा निर्णय नंदुरबार जिल्ह्यातील प्रशासन आणि सामाजिक उत्तरदायित्वाचा उत्तम नमुना ठरला असून येत्या महिन्यात कामे पूर्ण झाल्यावर नागरिकांना मोठ्या प्रमाणात सोयीसुविधा लाभणार आहेत.